आणि आता बातमी आहे वंशाला दिवा हवा असा अट्टहास धरणाऱ्या माता-पित्यांना आत्मपरीक्षण करायला भाग पडणारी. स्त्री भ्रूण हत्येत देशात बदनामी झालेल्या बीड जिल्ह्यातील लेकींना पुन्हा एकदा सन्मान मिळावा, मुलींच्या जन्मदरात वाढ व्हावी यासाठी महिला शिक्षिकेनं एक अनोखा असा उपक्रम हाती घेतलाय की ज्यामुळे गावात मुलींचा जन्म सोहळा बघायला मिळतोय, जन्म सोहळा बनतोय. नेमकं काय घडलंय खामगावात पाहूयात.
गावातून भव्य अशी निघालेली ही मिरवणूक, परीच्या वेशभूषेत असलेल्या या चिमुकल्या आणि सोबत असलेलं लहान मुलांचं हे लेझिम पथक, ही दृश्य आहेत गेवराई तालुक्यातील खामगाव मधली. मुलगी जन्माला आली म्हणून मुलीसह जन्मदात्यांचं स्वागत करण्याची ही अनोखी पद्धत याच गावामध्ये पाहायला मिळते. मुलीचा जन्मदर वाढावा शिवाय जनजागृती व्हावी हा उद्देश उराशी बाळगून जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका शारदा नागरगोजे यांनी हा स्तुत्य असा उपक्रम हाती घेतलाय. गेल्या चार वर्षांपासून नवीन वर्षात लाखात एक खामगावची लेक हा अनोखा उपक्रम त्या राबवतायत. नागरगोजे खामगावात शिक्षिका म्हणून जेव्हा रुजू झाल्या तेव्हा शाळेमध्ये फक्त एक मुलगी होती. पालकांची उदासीनता पाहून मुलीचा सन्मान होण्यासाठी त्यांनी हा उपक्रम हाती घेतला आणि लेकींना सन्मान देण्याचं कार्य सुरू ठेवलं.
लेकीचा सन्मान करण्याचं आमचं हे चौथं वर्ष आहे. हां, त्याच्यासाठी माझी प्रेरणा ही किरण दिदी असेल. चार वर्षापूर्वी माझ्याकडे जेव्हा पहिलीचा वर्ग आला त्यावेळेस पंधरा मुलं होते आणि एक मुलगी आली होती आणि ती पण पाहुण्यांची होती. आणि मग ती पाहुण्यांची होती आणि मग मी विचार केला की आता इथं आपल्याला काहीतरी कृती करावी लागेल, भाषणे देऊन जमणार नाही. एवढं व्यस्त प्रमाण पाहून मला फार वाईट वाटलं आणि मग त्याच्यानंतर माझ्या ही डोक्यात संकल्पना आली आणि मग तेव्हापासून लेकीचं सन्मान करते. आज माझ्याकडं फक्त एक मुलगा आहे, आम्हाला वाटत होतं तो पण आहे का नाही, आणि सगळ्या मुलीच आहेत.
लेकीच्या सन्मानाचं हे चौथं वर्ष. ज्याच्या घरात मुलगी जन्माला येईल त्याचा भव्य असा सन्मान करण्यात येतो. यंदाचा हा मान वर्षा किशोर भोसले यांना मिळालाय. त्यांची ही अर्पिता. पहिल्यांदा चिमुकल्या अर्पिताची ओवाळणी करण्यात आली. त्यानंतर तिची या गावामधून भव्य अशी मिरवणूक देखील काढण्यात आली. लेकीच्या या अनोख्या सन्मानाला गावकऱ्यांसह प्रशासनानं देखील हजेरी लावली. एका शिक्षिकेनं राबवलेल्या या अनोख्या संकल्पनेचं सर्व स्तरामधून कौतुक केलं जात आहे.
आनंद वाटतो. आमच्या गावामध्ये मुलांना आणि मुलींना भेदभाव नाही आहे, पण ह्या मॅडम आल्यापासून लेकीचा सन्मान हा उपक्रम राबवण्यात यायला लागलेला आहे सध्याला, तर ह्यासाठी आम्हाला सगळ्यालाच आनंद वाटतो.
हा.
चिमुकल्या अर्पिताची गावामधून मिरवणूक काढल्यानंतर तिला शाळेत आणलं गेलं. तिथे तिच्या आई-बाबांचंही औक्षण करण्यात आलं. अर्पिताच्या आईला साडी चोळी देऊन तिचा सत्कार करण्यात आला. मुलीच्या जीवनासाठी यावेळी विद्यार्थ्यांकडून उपस्थित नागरिकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. शेवटी झाडाचं रोप देऊन अर्पितासह झाडाचं संगोपन करण्याची विनंती करण्यात आली. मुलगी जन्माला आल्यानंतर असेही भव्य स्वागत होईल याची पुसटशीही कल्पना या दाम्पत्याला नव्हती. संपूर्ण गावानं दिलेल्या या अनोख्या सन्मानानं अर्पिताचे आई वडील मात्र आनंदानं असे बहरून गेले.
मुलगी म्हणल्यावर सगळ्यांना नकोसं वाटतं. मुलगी काय करते? मुलगी मुलगी दोन्ही घरचा दिवा लावते.
हम्म.
मुलगा काय आणि मुलगी काय दो दोघंही समान असतात. मुली मुलींना भेदभाव करतात, मुलांना चांगलं वागवतात.
मुलगी म्हणली की नकोच.
तुम्हाला कसा आनंद होतो?
ग्रामीण भागात जास्त मुलीला नकोसच आहे जास्त.
हम्म. हा,
ग्रामीण भागात जास्त मुलीला नकोसच आहे जास्त.
तुम्हाला आनंद वाटतोय?
आम्हाला खूप आनंद वाटतो.
आता वाढदिवस म्हटल्यावर मोठा डामडौल साहजिकच आहे, मात्र यातून मुलगी वाचवा हा संदेश सर्वांनाच विचार करायला लावणार आहे.
शारदा नागरगोजे यांनी स्वतःच्या वाढदिवसानिमित्त गेल्या चार वर्षापासून त्यांच्या शाळेतल्या आणि त्यांच्या गाव परिसरात चक्क मुलीचा सन्मान करून मुली वाचवण्याचा आणि मुली शिकवण्याचा एक अनोखा संदेश ते देत आहेत. त्यांच्या या संदेशाचं कौतुक केलं तेवढं कमीच असणार आहे. त्यामुळे राज्यातील इतर गावांनी आणि शिक्षकांनी त्यांचा आदर्श घेणं ही काळाची गरज आहे. कॅमेरा पर्सन दीपक जाधवसह मी Mahendra Kumar Mudholkar, T V nine Marathi, Beed.